तीन मार्चला भूम तालुक्यातला माऊली गिरी हा अठरा वर्षांचा म्हणजे बारावी शिकणारा मुलगा त्याच्या मैत्रिणीला भेटायला गेला. दोघांचंही आपापसातल्या सहमतीने भेटायचं ठरलं, पण याच वेळी मुलीच्या घरच्यांना हे समजलं आणि एकटा माऊली कचाट्यात सापडला. मुलीचा भाऊ, त्याचे मित्र आणि नातेवाईकांनी माऊलीवर एवढा राग काढला की त्याच्या शरीरातले अवयव अक्षरशः निकामी होईपर्यंत मारलं. मुलगी ओरडून सांगत होती माऊलीची काही चूक नाही, पण संतापनावर झालेले तिचे नातेवाईक माऊलीवर राक्षसासारखे तुटून पडले होते. तीन मार्चलाच माऊलीला जामखेडच्या रुग्णालयात ऍडमिट केलं. जवळपास पंधरा दिवस त्याने मृत्यूशी झुंज दिली. त्याच्या अंगावर सळई घुसवलेल्या जखमा तर होत्याच, पण माऊलीच्या अवघड जागेत एवढा मार दिला होता की ऍडमिट असतानाच्या काळात पंधरा दिवस त्याला साधी लघवी झाली नाही आणि ज्या दिवशी लघवी झाली त्याच दिवशी त्याने सकाळी जगाचा निरोप घेतला. उपचाराच्या पंधराव्या दिवशी माऊलीला रक्ताची लघवी झाली आणि त्यानंतर पुढच्या अर्ध्या तासात त्याने जीव सोडला. आक्रोश करणारे आई वडील आणि त्यांच्या आवाजाने सोलापूरच्या अश्विनी हॉस्पिटलचा परिसर सुन्न झाला होता. बारावीतल्या या पोराला एवढं अमानुषपणे मारणं एवढं नेमकं काय घडलं होतं? ज्या घटनेला प्रेम प्रकरणाचं नाव दिलं जातंय त्यातलं खरं सत्य नेमकं काय आहे हे आम्ही माऊलीच्या चुलत भावाकडून जाणून घेतलंय. या प्रकरणाची ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओत मी देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही युट्यूबवर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. dharashiv जिल्ह्यातल्या भूम तालुक्यात पाथरूड जवळच्या दुधेवडी गावात बाबासाहेब गिरी हे त्यांची पत्नी आणि एकुलता एक मुलगा माऊलीसोबत राहायचे. शेतीला जोडधंदा म्हणून या गोसावी समाजातल्या कुटुंबाचा पेढे विक्रीचा व्यवसाय आहे. dharashiv जिल्ह्यासह बाबासाहेब गिरी आसपासच्या परिसरातही पेढे विक्रीसाठी जातात. तीन मार्चला म्हणजे या महिन्याच्या सुरुवातीलाच बाबासाहेब गिरी पुण्याला पेढे विक्रीसाठी गेले होते आणि अहिल्यानगर मार्गे घरी परत निघाले. परतीच्या वाटेवर असताना त्यांना लेकाचा एक फोन आला जो कदाचित शेवटचाच होता. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला माऊली हलक्या सुरात बापाला सांगत होता की पापा तुम्ही लवकर या, मला या लोकांनी खूप मारलंय. पांढरेवाडीच्या सतिश जगताप आणि त्याच्या मित्रांनी मला मारून रस्त्याच्या कडेला टाकलं. एवढंच माऊली शेवटचं बापासोबत बोलला आणि त्याचा आवाज आणि फोन दोन्ही नंतर बंद झालं, ते कायमचंच. एकुलता एक पोराचा या परिस्थितीतला आवाज ऐकून बापाच्या पायाखालची जमीन सरकली. पत्नीला आणि गावातल्या मित्राला फोन लावून तातडीने बाबासाहेबांनी मुलाचा शोध सुरू करायला सांगितलं, कारण ज्या फोनवरून फोन केला होता तो फोन आता कुणीही उचलत नव्हता. पांढरेवाडी गावात जाऊन शोधाशोध सुरू केली खरी, पण माऊली कुणालाही सापडत नव्हता. माऊलीचे वडील घराच्या रस्त्यानेच असताना खर्ड्याजवळ पोहोचल्यानंतर त्यांना एका अज्ञात नंबरवरून फोन आला की तुमचा मुलगा पांढरेवाडी ते कोकणे वस्ती रोडच्या कडेला पडलेला आहे. बाबासाहेबांनी त्यांचे भाऊ बबनगिरी यांना तातडीने स्पॉटवर पाठवलं.
घरच्यांनी माऊलीला पहिल्यांदा पाहिलं ते चित्र त्यांचं मन विचलित करणारं होतं. पण याही परिस्थितीत माऊलीला तातडीने जामखेडच्या रुग्णालयात दाखल केलं. तिथे परिस्थितीत कोणतीही सुधारणा न झाल्याने अखेर त्याला सोलापूरला न्यायचं ठरलं आणि नऊ मार्च पासून सोलापुरात उपचार सुरू झाले. माऊलीला सोलापूरला आणल्यानंतर खऱ्या अर्थाने हे प्रकरण सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर आलं. माऊलीला जगताप कुटुंबातल्या ज्या मुलांनी मारहाण केली आहे त्यातल्या तीन ते चार जणांना सध्या अटक झाल्याची माहिती आहे, तर उर्वरित पाच ते सहा जण अजूनही फरार आहेत. पोलिसांनी यात माऊलीने ज्यांचं नाव घेतलं त्या सतीश जगतापसह एकूण आठ जणांना आरोपी केलंय. पण कुटुंबाच्या मते एकूण आरोपी दहा ते बारा जण आहेत. मुलीने बोलावलं म्हणून माऊली भेटायला गेला, पण शिक्षा मात्र एकट्यालाच मिळाली असं कुटुंबाचं म्हणणं आहे. बारावी शिकणारा माऊली आणि त्याच्याच वर्गातली मुलगी असं हे साधं प्रकरण होतं, ज्याला प्रेम प्रकरणाचा रंग दिल्याचं माऊलीच्या कुटुंबाचं म्हणणं आहे. माऊली आणि संबंधित मुलीची मैत्री आहे हे सुद्धा आजपर्यंत त्याच्या कुटुंबाला माहीत नव्हतं. पण हे जेव्हा पहिल्यांदा मुलीच्या घरच्यांना माहीत पडलं तिथेच माऊलीचा काटा काढायचं ठरवलं गेलं. सतिश जगताप आणि त्याच्या मित्रांनी, भावांनी माऊलीच्या शरीराचा एकही अवयव नीट ठेवला नव्हता. गाडीचं सायलेन्सर आणि लोखंडी रॉडने या अठरा वर्षांच्या पोराला मारहाण झाली. मारहाण करणाऱ्या जगताप कुटुंबातल्या मुलांचा संताप एवढा अनावर होता की माऊली कधीच बेशुद्ध झालाय हे त्यांना समजत नव्हतं. माऊलीच्या चुलत भावाने दिलेल्या माहितीनुसार यातल्या काही दारूच्या नशेत असलेल्या आरोपींनी संपूर्ण घटनेचं चित्रीकरणही केलं. पण हे आरोपी फरार असल्यामुळे आणि प्रकरण आता जगासमोर आल्याने ते सगळे पुरावे नष्ट केले जाण्याची भीती आहे. माऊलीच्या अवघड जागेत सायलेन्सरने मारहाण करण्यात आली. त्याचं कमरेपासून खालचं शरीर जवळपास निकामी झालं होतं. माऊलीच्या मांडीवर सळई घुसवण्यात आली. माऊलीच्या मारहाणीचे काही फोटो तर या व्हिडिओत दाखवणे शक्य नाही, एवढे अमानुष आहेत. अठरा वर्षांचा माऊली हा मोठा मित्र परिवार असलेला दिलखुलास पोरगा होता असं त्याचे मित्र सांगतात. दहावी बारावीतलं प्रेम हे प्रेम नसून तो मुलांचा अज्ञानपणा असतो हे खरं तर मोठ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. कारण माऊलीला मारहाण करणाऱ्यांसह प्रत्येक जणच त्या वयातून पुढे गेलेला आहे. या पलीकडे जाऊन माऊलीने काही चूक केली असेल तर त्यासाठी पोलीस तक्रार देण्याचाही मार्ग संबंधित मुलीच्या कुटुंबाकडे होता. पण बारावी शिकणाऱ्या या पोराला अशी शिक्षा देण्यात आली ज्यामुळे त्याला या जगाचा निरोप घ्यावा लागला. माऊलीच्या आईवडिलांसाठी तो एकुलता एक मुलगा होता आणि हा बाप कधी पेढे विक्री तर कधी शेतीत राबून मुलाला मोठं करण्याची स्वप्न पाहत होता. मुलांकडून शाळेच्या वयात जशा चुका होतात तशीच माऊलीकडूनही झाली असेल असं मान्य करू, पण ज्यांना चुकीनंतर सुधारण्याची किंवा चूक दुरुस्त करण्याची संधीच मिळत नाही त्यापैकी माऊली एक ठरला. कारण एवढंच होतं की सामाजिक प्रतिष्ठा. या वर्षाच्या सुरुवातीला असंच लातूर जिल्ह्यातही माऊली नावाच्याच अठरा वर्षाच्या मुलाला प्रेम प्रकरणातून मारहाण झाली होती. त्याची मारहाण एवढी अमानुष होती की माऊलीचा त्यात मृत्यू झाला. धाराशिवच्या माऊलीचे हे मारेकरी अजून फरार आहेत आणि त्यांचाही पोलिसांना शोध घेण्याचं आव्हान आहे. गेल्या महिन्यातच पुण्यातल्या भोर तालुक्यातही आंतरजातीय विवाहातून अशीच एका तरुणाची हत्या झाली होती आणि त्याला आर्थिक व्यवहार कारणीभूत असल्याचे दाखले दिले गेले.
लातूर आणि dharashiv या दोन जिल्ह्यातल्या घटना उशिरा का होईना पण सोशल मीडियामुळे समोर आल्या. पण महाराष्ट्रातल्या कित्येक गावखेड्यात अशा घटना आजही घडतात आणि त्यांना आवाज नसल्यामुळे त्या कधी समोर येत नाहीत. सामाजिक प्रतिष्ठेसाठी कित्येक माऊली आजही जगाचा निरोप घेत आहेत. पण अशा प्रकरणात जीव घेणे नाही तर समज देणं किंवा कायद्याचा धाक दाखवणं हा मार्ग सामाजिक सलोख्यासाठी योग्य आहे. अन्यथा दोघांची चूक असताना एकाला शिक्षा मिळवून असे कित्येक माऊली बळी ठरत राहतील. या घटनेवर तुमचंही मत जरूर लिहा. हा व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.